Can you come?
तो तिकडे जातो लांब. ते बंद करा speaker.
Can you come? Can you
नाही नाही, स्पीकर
आज मी मस्तपैकी
come?
स्पीकर आहे.
मेकअप केला.
Please.
Speaker speaker
Okay.
Okay.
नाही आहे.
हो, आमची heroine.
Can I go? Can I go?
Can you come please?
Go? Okay.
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 Okay. So Arya, आपण कुठे चाललो आता?
आपण आज गणपती काय पुढे गण
गणपतीपुळे दर्शनाला जातोय
पिक्चर बघितलेला आहे ना?
गणपतीपुळे दर्शनाला जातोय.
आणि तिथेच beach वरती आम्ही मज्जा करणार आहोत.
चार
तिथेच बीचवरती आम्ही मजा करणार आहोत.
आणि आर्याने आज केलेला आहे पुन्हा मेकअप. सो आईस
कारण असं वाटतं मी रोजच मेकअप करते.
आईचा, सॉरी, आर्याचा एकदम न्यूड मेकअप आहे, Skin type.
Can I go? Can I go?
आणि बाबूचा एकदम नो मेकअप मेकअप आहे. येस,
नाही इकडे.
Okay.
बाबूचा स्लीप मेकअप आहे,
Okay.
कारण ते झोपेतनं उठले.
Hmm?
मी आता गणपतीपुळेचं beach जे आहे तिथे आलो आहोत. तिथून तिथून आलो आम्ही आणि इथे असा beach आहे छानपैकी छानपैकी खाऊच्या सगळ्या गाड्या आहेत. या साईडला पण आहे तिकडे. बघू, मला जे जे शेअर करता येईल ते मी शेअर करेन. गरमीचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही लेट आलो. स्पोर्ट्स बाय वॉटर स्पोर्ट्स पण आहेत चालू.
बाबा मी जात
आर्य, आम्ही आत्ताच Ganpatipule गणपतीचे दर्शन करून आलो आहोत. आर्या विचित्र वागू नको. आर्याने गोळा खाल्ल्यामुळे ती पूर्ण लाल लाल लिप्स झालेले आहेत. <laughs> आणि आता आम्ही भक्त निवास म्हणून जे म्हणजे भोजनालय आहे, इथेच जेवणाची सोय आहे, तिथे जातो आहोत.
पटकन झालं.
हो पटकन झालं, बरं आहे ना, पटकन झालं, छान पटकन झालं दर्शन. मला वाटलं खूप वेळ लागेल. नॉर्मली जसं सिद्धिविनायकला वगैरे वेळ लागतो तसं मला वाटलं इथे वेळ लागेल, पण नाही, इथे पटापट झालं. आणि आज तर होळीचा दिवस आहे, गर्दी पण नव्हती, सो छान वाटलं. मस्त आहे ना, ते छान आहेत भांडी,
नाही ते जेवायला पण आहे.
छान आहे, मस्त आहे. पण आता आपल्याला इथे काही खरेदी नाही करायचं आहे. चल, जेवण तयार आहे, थालीपीठ, कटवडा. ये हा चल आर्या, खाऊन घेऊया.
नंतर घेऊन नंतर घेऊया, पहिलं खाऊन घेऊया.
नाही ते दे मला ते.
हा
बाबा, माझी मजा येईल तुमच्यासोबत.
हे मस्तपैकी थालीपीठ. लॉलीपॉप तिच्या हातात द्या, बाबूला दाखवू नको प्लीज.
हे आंबावडी आणि आंबापोळी सेमच असतं का?
नाही, ते आंबा वडी बर्फी टाईप असते.
अच्छा, thank you. चला.